नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या सर्व शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे या ठिकाणी भोकर. आवक आहे एकोणवीस क्विंटलची. कमीत कमी दर होता सात हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार सहाशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर तुरीला दहा हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे आठशे क्विंटलची. कमीत कमी दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी अमरावती. आवक आहे तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस. आवक आहे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नागपूर. आवक आहे बाराशे क्विंटलची. कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार सहाशे रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ. आवक आहे एकशे साठ क्विंटल. कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये आवक आहे मित्रांनो अकराशे क्विंटलची. या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळत असून जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव जिल्हा वाशिम. आवक आहे दोनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर दहा हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार आठशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर. आवक आहे सातशे क्विंटल. कमीत कमी दर नऊ हजार सहाशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर आष्टी कारंजा. आवक आहे एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती दुधनी. आवक तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार सातशे ऐंशी रुपयापर्यंत. त्यानंतर बीड. आवक आहे फक्त दोन क्विंटलची. तूर पांढरी. कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आहे फक्त पंधरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे नव्वद आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर, आवक आहे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असा जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.